आवाज लोकशाहीमध्ये आपण पाहणार आहोत यवतमाळमधील नागरिकांच्या समस्या नेमक्या काय आहेत त्या.
पुसदमधील गांधी लेआउटला लागून असलेला नातू पाटील लेआउट जवळपास पंचेचाळीस वर्षापूर्वी झालेला आहे. मात्र त्याच ठिकाणी आता शेकडो हजारो नागरिक राहतात आणि त्याच नागरिकावर आता रस्ता न मिळत असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. एकंदरीत या जिलीनला लागून असलेल्या लेआउटमधून आता भिंत टाकण्यात येणार आहे आणि याच भिंतीमुळे नातू पाटील लेआउटमधला रस्ता बंद होण्याच्या मार्गावर असल्याची माहिती जी आहे आता नागरिकांनी दिलेली आहे. एकंदरीत या ठिकाणी पाहिलं तर जिल्हा अधिकारी असो, अनेक अधिकाऱ्यांना या ठिकाणी जे आहे निवेदन दिले, मात्र त्या निवेदनाची पूर्तता झाली नसल्याची ओरड जी आहे नागरिकाच्या वतीने करण्यात येत आहे.
ऑलरेडी रास्ता है हमारे घर के सामने, तो उन्होंने ये रास्ता निकालना चाहिए, क्योंकि हम हम लोगों को भी ये चीज़ें सब नज़दीक पड़ती है. बस स्टैंड है, दवाखाने, बच्चों की स्कूला है और सब्जी भाजी के लिए भी जाना है. ये चीज़ें ज़रूरी है कि रास्ता निकालना चाहिए. ये गलत है उनका कि लोग दीवार निकाल रहे.
भिंत होणार आहे हे आम्हाला माहिती झालं. हे आमचे रोडवर, हे डांबर रोडवर हे रोड जाण्यासाठी हे आम्ही आवेदन तुमच्याकडे केलेलं आहे. हां, तर हे आम्हाला रस्ता हवा आहे.
चारही जे तिन्ही जे समजा रस्ते आहेत त्या या लेआउटला जोड जोडायला पाहिजे, कारण की प्रत्येक वेळी रात्री एक वाजतासुद्धा आम्हाला हा रोड जवळ पडते. दवाखाना, मार्केट, सर्व ज्या डेली नीड्स ज्या गोष्टी आहेत त्यासाठी आम्हाला काम पडते. त्यासाठी आम्हाला चारही जे तिन्ही जे समजा रोड आहेत या लेआउटला जोडले पाहिजे.
इथं भिंत होणार आहे ते सगळ्यांना माहीतच आहे. तर आम्हाला दवाखाने, हॉस शाळा, ट्युशन, कॉलेज, पाईपलाईन फुटलेली आहे, पुन्हा नळ नळची व्यवस्था, इथून लेआउट आम्हाला जर रोड जर गेला तर अगदी सगळ्यांना चांगलं होईल.
आमचे घरं इथं जवळजवळ आहेत. आमच्या मुलाला शाळेत जायचं, दवाखाना जवळ आहे आम्हाला. इकून बाजूनं जायला आम्हाला खूप त्रास होतो. आम्हाला इथंच म्हणजे हे रोड नाही पाहिजे आम्हाला. आम्हाला असे हे पूर्ण म्हणजे आमचे हायवेला रोड पाहिजे.
हायवेला पाहिजे.
रोड पूर्ण या रोडला अटॅच असून त्यांचं असं म्हणणं आलं की बाबा आम्ही इथून भीत बांधून आमचं लेआउट आम्ही प्रायव्हेट सेपरेट करत आहे, पण हे असं चालत नाही, कारण आम्हाला या लेआउटमधून जाण्या येण्याला अवघ्या दोन मिनटाच्या अंतरावर हायवे रोड आहे आणि हायवे रोडला कनेक्ट असणे हे आम्हाला आवश्यक आहे. त्यामुळे आम्हाला हायवे रोडशी कनेक्ट असण्याचं परमिशन द्यावं, आमचा हायवे रोड बंद करू शकत नाही.
तर इथं भिंत होणार आहे म्हणून आम्ही नाही का एस डी ओ साहेबाला चार जागी निवेदन दिलेलं आहे. तर आम्हाला इथून रोड पाहिजेच, कारण की आमची शाळा आहे, दवाखाना आहे, बसस्टँड आहे, गावात जाण्याचा रस्ता आहे. तर इथं नतू पाटलाचा आहे आणि येरावारचा आहे म्हणते, तर याच्यातून आम्हाला रस्ता पाहिजे असं आमचं विनंती आहे.
हे नवीन लेआउट चालू आहे. त्या नवीन लेआउटमध्ये आम्हाला चार रस्ते दाखवलेले आहेत. त्या चारपैकी चारही त्यांनी ॲप्रोच करायला पाहिजे, हे आमचं असं म्हणणं आहे त्यांना. आणि बाकीच्या गोष्टी आम्ही निवेदनाद्वारे इथच्या स्थानिक लोकांना दिलेल्या आहेत.
भीती टाकून ते रोड बंद करायची तयारीत आहे. त्याच्यामुळं आम्ही जे आहे निवेदन दिलेलं आहे ए डी ओ साहेबाला, तहसीलदार साहेबाला, डी वाय एस पी साहेबाला आणि सी ओ साहेबाला, कलेक्टर साहेबाला, टाऊन प्लॅनिंगला, अशी आम्ही आमदार साहेबाला यांना सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे की हे रोड जे आहे ब्लॉक करता येत नाही नियमानं आणि हे नाही झालं पाहिजे असं.
रात्री बेरात्री कधी काम जर पडलं तर एकटी लेडीज या रस्त्याने म्हणजे खूप त्रास होता आम्हाला जाताना. आणि आम्ही इतके दिवस या रस्त्याची वाट पाहत आहे की हा रस्ता कधी होईल आणि आज इथं पूर्ण भिंत होणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होणार आहे. म्हणजे आम आम्ही इतके दिवसाचं आशा लावून आहे की इथं रोड होणार आहे, आता इथं भिंत होणार आहे.
त्यांचं निवेदन मला प्राप्त झालं. निवेदनाचं सध्या आपण पूर्ण निवेदनानुसार कारवाई करण्यासाठी आपण संबंधितांना एक पत्रही काढणार आहोत. परंतु आज रोजी नगर परिषद पुसद येथे त्यांच्या डेव्हलपरमार्फत त्या डेव्हलपरमार्फत भिंत उभारण्याचा कोणताही प्रस्ताव अद्याप आपल्या कार्यालयास प्राप्त नाही. तसेच काल आम्ही स्थळ पाहणी केली तर भिंतीचे बांधकामाचे कोणतेही त्या ठिकाणी बांधकाम चालू असल्याचे दिसून येत नाही.
या संदर्भात नगर परिषद शिवो यांच्याशी संपर्क साधला असता नगर परिषद शिवोंनी सांगितलं की ही अफवा आहे, कुठल्याही प्रकारचा रस्ता अडवण्यात येणार नाही आणि जर रस्ता अडवला तर आम्ही त्यांच्यावर कारवाईसुद्धा करू, असं सुद्धा त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. खरंच येणाऱ्या दिवसामध्ये हा रस्ता बंद होईल का यांच्याकडे सगळ्या नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. संजय राठोड, lokshahi Marathi, पुसद, Yavatmal.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.